दोन विद्यार्थ्यांच्या आत्महत्या प्रकरणात गरुडझेप अकॅडमीच्या संचालकास 7 लाखांची खंडणी मागत 2 लाख रुपये उकळून उर्वरित 5 लाखांसाठी त्रास देणाऱ्या विविध राजकीय पक्षांच्या 4 पदाधिकाऱ्यांवर शुक्रवारी MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बजाजनगरातील गरुडझेप अकॅडमीत प्रशिक्षण घेणाऱ्या श्रीकांत वाघ आणि लीना पाटील या दोन विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कारणांवरून आत्महत्या केल्या होत्या. त्यांच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरून अकॅडमीच्या संचालक आणि कर्मचाऱ्यांवर MIDC Waluj police ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष रमेश गायकवाड, शहराध्यक्ष रेखा वाहुटळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष सचिन मिसाळ, अखिल भारतीय छावाचे जिल्हाप्रमुख अशोक मोरे यांनी पोलीस आयुक्त आणि विविध शासकीय कार्यालयात तक्रारी देत विद्यार्थ्यांचा छळ केला जात असून गरुडझेप अकॅडमी बंद करण्याची मागणी केली होती. या तक्रारीनंतर अकॅडमीचे संचालक निलेश सोनवणे यांनी तक्रारदारांना आमच्या संस्थेविरुद्ध खोट्या तक्रारी देऊ नका असे सांगितले. त्यानंतर तक्रारदारांनी संचालक सोनवणे यांना तुम्ही आमच्या संघटनेला निधी दिला तर आम्ही तक्रारी मागे घेऊ असे म्हटले होते. प्रतिनिधी अनिकेत घोडके, NTV news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.